श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पंचांगानुसार शनिदेवाचा जन्म वैशाख अमावस्येला झाला होता. हा दिवस shanijayanti म्हणून देखील ओळखला जातो. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाला न्यायदेवता म्हटले जाते. शनिदेव हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळं देतात. मान्यतेनुसार शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी shanijayanti तिथी खूप शुभ मानली जाते. या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील संकट दूर होतात. पंचांगानुसार यंदा shanijayanti सहा जूनला म्हणजेच वैशाख अमावस्येच्या दिवशी साजरी होणार आहे. त्यानुसार amavsya तिथी पाच जूनला सायंकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी प्रारंभ होईल, तर सहा जूनला सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात भगवान शनीला न्यायाचे दैवत म्हणून पूजले जाते आणि शनी जयंतीला याचे पूजन फलदायी सिद्ध होते. ज्यांनी कठोर परिश्रम, शिस्त आणि प्रामाणिकपणाने आपल्या जीवनात तपश्चर्या आणि संघर्ष केला आहे त्यांना न्यायाची देवता शनी यश देतो. असे मानले जाते की ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेत शनी अशुभ स्थितीत असतो त्यांना शनी साडेसाती किंवा ढय्यादरम्यान अनेक संकटांचा सामना करावा लागतो. परंतु शनी जयंतीच्या दिवशी जर तुम्ही शनिदेवाची पूजा केली तर ते तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील, ज्यामुळे तुम्हाला यश मिळण्यास मदत होईल. तसेच तुमची दुःखांपासून देखील मुक्ती होईल. आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवणार नाही. तर आपण सर्वजण हे उपाय करू शकता. मग आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. शनी जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर या दिवशी amavsya देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तर तो कशा प्रकारे लावावा की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे, दुःखे संपतील. तर आपण पाच कणकेचे दिवे तयार करायचे आहे किंवा तुम्ही पाच मातीच्या पणत्या घेतल्या तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. नंतर आता आपण मोहरीचं तेल या पाच दिव्यांमध्ये टाकायचं आहे आणि हे दिवे पिंपळाच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचे आहे. पिंपळाच्या झाडाजवळ अशा प्रकारे दिवे प्रज्वलित करा की पिंपळाच्या झाडाला त्याची इजा होणार नाही.
अगदी थोडे साईडला प्रज्वलित केले तरी पण चालेल, कारण की shanijayanti असते. या दिवशी भरपूर महिला, भरपूर पुरुष पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. तसेच या दिवशी amavsya देखील आहे, त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा करायची आहे. आपण जेव्हा प्रदक्षिणा करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाजवळ तुमची जी काही अडचणी, अडथळे, संकटे आहे त्याबद्दल सांगायचं आहे. ते लवकरात लवकर दूर होऊ दे यासाठी मनोकामना करायची आहे. अगदी तुमची एखादी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा घरामध्ये भांडणतंटे होत असतील, वादविवाद असतील, जे काही आहे ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ सांगायचे आहे. बघा, तुमची इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होईल आणि घरामधील भांडणतंटे, वादविवाद देखील लवकर दूर होतील. तसेच या दिवशी आपण शनी मंदिरामध्ये जायला विसरायचं नाही. या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली बसून किंवा शनी मंदिरामध्ये जाऊन शनी मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे की ज्यामुळे आपल्यावरती जर शनीची साडेसाती असेल किंवा दुसरे काही दुःख, अडचणी, संकटे असतील तर ते देखील दूर होतील. तर आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे? अगदी साधा आणि सोपा असा मंत्र आहे. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तमा नमामि शनैश्वरम. आपल्याला हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल किंवा अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता, पण तुम्ही या मंत्राचे श्रवण तरी करायचेच आहे. कारण की या दिवशी जर तुम्ही शनी चालिसाचे किंवा शनी मंत्राचे जर पठण केले, अगदी मनापासून आणि भक्तिभावाने जर तुम्ही पठण केले तर आपल्यावरती शनिदेव प्रसन्न होतात. तसेच आपल्या कुंडलीतून अशुभ ग्रहांचा प्रभाव देखील नाहीसा होतो की ज्यामुळे आपलं आयुष्य देखील सुखकर होतं. विशेषतः ज्या व्यक्तींना मेहनत करूनही त्यांच्या मेहनतीचं फळ हे मिळत नाही किंवा जे सत्याने वागतात पण त्यांना त्याचं फळ मिळत नाही, कायमच नुकसान होत असतं, अशा व्यक्तींनी हा मंत्र जरूर शनी जयंतीच्या दिवशी म्हणावा. बघा, तुम्हाला त्याचा फायदा हा लवकरच दिसून येईल. शनी जयंतीला सावली दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम लोखंडाच्या भांड्यात मोहरीचे तेल आणि एक नाणे टाका. यानंतर त्या तेलात तुमचा चेहरा दिसल्यानंतर ती वाटी एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा शनी मंदिरात दान करा. असे केल्याने जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती देखील मिळते.
आपण या दिवशी शनी मंदिरामध्ये मोहरीचं तेल हे अर्पण करायचं आहे. तसेच तिथे दिवा प्रज्वलित केलेला असेल त्या तेलामध्ये आपल्याला आपला चेहरा बघायचा आहे. आपण जर अशा प्रकारे आपला चेहरा त्या तेलामध्ये बघितला तर आपली सर्व दुःखांपासून मुक्तता होते असे म्हणतात. तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांना देखील तुम्ही त्या तेलामध्ये त्यांचा चेहरा हा जरूर दाखवावा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.